Preview.
दिलं मी माझ्या जनतेला, जोपर्यंत बळगंगेच्या मातेसमोर परत जात नाही, माझ्या गावाच्या चरणावर माथा टेकवत नाही, तोपर्यंत पायात पुन्हा पादत्राण घालणार नाही. जे बोललो तेच करून दाखवलं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने. आमची बायको आज आली नाही. परवा एक मोठी घटना घडली आमच्या कुटुंबामध्ये. नेता कधी सांगत नाही, बोलत नाही, डोळ्यामध्ये कधी अश्रू धरत नाही, कारण मी तुमचा पालक आहे ना. भावना तुम्हाला असतात, अडचण तुम्हाला असतात, अडचणी मला पण असतात, भावना मला पण आहे, पण आम्हाला व्यक्त होता येत नाही. आम्हाला तो अधिकार नाही. छत्रपती शिवरायांनी सांगितले आपल्या भावना कधी व्यक्त करायच्या असतात, त्या हृदयाशी कवटाळून ठेवायच्या असतात. पण आज सांगतो, माझी बायको म्हटली मला, लोक विचारते की फक्त निवडणुकीपुरतीच आम्ही महिला म्हणते, निवडणुकीपुरती तुम्ही होते का, आता गेल्या का मुंबईला? नाही, तसं नाही. त्याचं उत्तर कलंकित राहू नये म्हणून देतो, नाही तर मी कधी देत आयुष्यात कधी देत नाही. दोन दिवसापूर्वी मला एक नातू आहे, माझ्या मोठ्या मुलीला कन्या कथेला मुलगा झाले, तुम्हाला माहीत आहे, आणि तो नऊ महिन्याचाच आहे, आताशी लहान आहे फार. त्याला तो गावी आला होता मतदानाला, माझ्या मुलगी आली होती दोन्ही मतदानाला, एक कॅनडाहून आली होती मतदानाला, खास पप्पांना मतदान करायचं. मतदान केलं तर दोन दिवस थांबले आणि थंडी एवढी वाढली, त्या मुलाला सहन झाली नाही गावची थंडी, आणि त्या थंडीमध्ये त्याला प्रचंड ताप आला, हाय टेम्परेचर झालं आणि त्याच्या डोक्यामध्ये एवढा ताप गेला का त्याला आता फिट मागे फिट यायला आकडी बसली, त्याची दातखिळी बसली, त्याच्या तोंडातून फेस आला. आम्ही मुंबईला त्याला डायरेक्ट ऍडमिट केलं, आयसीयू बोलवली, गाडी बोलवली, आयसीयू मध्ये ऍडमिट केलं. आजही गेले दोन दिवस, एक दिवस मी संपूर्ण आमचा कुटुंब जागा होता, एक अन्नाचा कण नाही खाला, मूल तर लहान आहे, त्याच्या सगळ्या अशा चारी बाजूला व्हेंटिलेटर लावल्या, तिथेला जिथं सात आठ नळ्या लावल्यात. आम्हाला फार वेदना होता तिथं पाहिलं लहान मुलाला नऊ महिन्याच्या. आणि तिथे आमचं संपूर्ण कुटुंब असे असताना तालुक्यामध्ये माझा सगळा माझा सत्कार घेतलाय सर्वांनी. जुन्नरला काल पहिला दिवस, आज पिंपळवंडीला मी शब्द दिलाय. इच्छा नसताना सुद्धा बायकोला, मुलांना आणि त्या नातवाला हॉस्पिटलमध्ये सोडून माझा आज कुटुंब त्या मुलाच्या मृत्यूशी झुंजत आहे. तो आजही त्या ठिकाणी आमचा नातू शुद्धीवर आलेला नाही. डॉक्टर म्हणले आपण त्याला अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण चेकआउट करू, काय होतं तर पुढचा निर्णय घेऊ. पण माझं मळाई देवीला त्या ठिकाणी सांगणं आहे, ज्या पद्धतीने आमचं कुटुंब संघर्ष करत आलेलं आहे आणि हजारांचा आम्ही जर विचार करत असताना निर्णय खांद्यावर घेतलेला आहे, तर आमच्या त्या नातवाला तुझा आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि तो लवकर बरा होऊन आमच्यामध्ये आला पाहिजे, ही आमची भावना आहे. म्हणून आज सीमा इथं नाहीये.